उसने पैसे मागितल्याच्या कारणावरून रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केल्याची घटना बीड तालुक्यातील तांदळाच्या वाडी येथे घडली आहे. सदर घटना दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता घडली आहे. तसेच दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून तेवीस मिनिटांनी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक बावीस एप्रिल रोजी सोमवारी सायंकाळी सहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड तालुक्यातील तांदळाची वाडी या ठिकाणी एका हॉटेलसमोर फिर्यादी हा मोहन संदीप पान तांदळे याच्या हॉटेलसमोर उभा असताना त्याने त्या ठिकाणी फिर्यादीने आरोपीस दिलेले उसने पैसे मागितले असता आरोपीने फिर्यादी शिबिगाळ करून हातातील काठीने उजव्या पायाच्या नडगीवर मारून रक्तबंबाळ केले. डाव्या पायाच्या नडगीवर मारून मुक्कामार देऊन शिबिगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी दैवान गोपाळ सानप वय बासष्ट वर्ष, व्यवसाय शेती, राहणार तांदळाची वाडी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून आरोपी बाळू रघुनाथ तांदळे, राहणार तांदळाची वाडी, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस चे सहाय्यक फौजदार ठाकणे हे करत आहेत.